बाकीच्या व्हिडिओना तुम्ही बघू शकता, व्ह्यूज काहीच नव्हते. कारण आणि व्हिडिओ व्हायरल जाण्यासाठी काय करावं लागेल हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पटकन जो क्रायटेरिया आहे तो कंप्लीट व्हायला पाहिजे. ही अपेक्षा ठेवणं म्हणजे मूर्खपणाचं आहे. एका दिवसामध्ये माझे $50 मला मिळाले. नमस्कार मंडळी, राम राम, welcome back to my new blog. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला टायटल आणि थंबनेल बघून समजलं असेल की आपण नक्की कोणत्या विषयावरती चर्चा करणार आहे. आणि हो, मी काही असे ट्रिक सांगणार आहे ज्यामुळे की तुमचे व्हिडिओ नक्कीच व्हायरल जातील. आणि असा कोणता व्हिडिओ होता जो माझा व्हायरल गेला, माझा वॉच टाईम कंप्लीट झाला आणि मला एका व्हिडिओकडून कसे $50 मिळाले हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही इन डिटेल सांगणार आहे. तर सगळ्यांनाच माहिती आहे, यूट्यूब चॅनल सुरू करण्यासाठी सुरुवातीला तर आपल्याला आपलं अकाउंट बनवावं लागतं, एक ईमेल ID create करावा लागतो, त्यानंतर त्यावरती आपण व्हिडिओ टाकू शकतो. आता व्हिडिओ नक्की शूट करायचे कसे, तर त्यासाठी लागणारा आहे ट्रायपॉड. आता माझ्याकडे हा जो ज्यावरती मी आता शूट करते तो आहे गोरिल्ला ट्रायपॉड आणि दुसरा एक आहे अगदी म्हणजे 200 रुपयेपर्यंत आहे ते ट्रायपॉड. आणि जर तुम्हाला इतकी सुद्धा इन्व्हेस्टमेंट करायची नसेल, जर तुमच्याकडे सेल्फी स्टिक असेल त्याने सुद्धा तुम्ही सुरुवात करू शकताय, काहीही प्रॉब्लेम नाही. सुरुवातीला खूप जास्त इन्व्हेस्टमेंट नाही करायची, फायनान्शियली सांगते मी, कारण आपल्याला नाही माहिती की यूट्यूबमध्ये आपल्याला लगेच एका वर्षामध्ये किंवा अगदी पहिलाच व्हिडिओ आपला व्हायरल जाईल असंही नाही, एका वर्षामध्ये आपल्याला यश मिळेल असंही नाही. मी आता 3 वर्ष झालं काम करते, पण हळूहळू चॅनल ग्रो होते. फार म्हणजे जसं स्पीड मिळायला पाहिजे तसं चॅनल नाही ग्रो होत, त्यामुळे सुरुवातीला तर फायनान्शियली काहीही इन्व्हेस्टमेंट करायची नाही. ठीक आहे, सुरुवात अगदी म्हणजे करायचीच असेल तुम्हाला तर व्लॉगिंगपासून सुरुवात करा आणि ट्रायपॉड वगैरे घ्यायचं असेल 200 रुपये तर तुम्ही इन्व्हेस्ट सहज करू शकताय, काहीच प्रॉब्लेम नाही. नसेल तेही तुम्हाला करायचं नसेल, अगदी मी स्वतःचं उदाहरण देईन, माझ्याकडे 1.5 वर्ष ट्रायपॉड नव्हता, मी स्वतः सेल्फी स्टिकचा वापर करून माझे जे काही रेसिपीचे व्हिडिओ असतील किंवा इतर कोणतेही व्हिडिओ असतील ते मी शूट करायचे. 1.5 वर्षानंतर मला ट्रायपॉड घ्यावाच लागला, कारण खूप जास्त कठीण जात होतं शूट करण्यासाठी आणि शूट करणं, वेगवेगळ्या अँगलने शूट करणं, या सगळ्या गोष्टी म्हणजे किती त्यासाठी कष्ट लागतात, किती मेहनत लागते, मेंटली खूप जास्त स्ट्रेस होतं. हे फक्त एक कॉन्टेंट क्रिएटरलाच दुःख समजू शकतं, म्हणजे माझं सुद्धा आणि इतर सगळे जे कॉन्टेंट क्रिएटर आहेत त्यांचं सुद्धा. ठीक आहे, आता सुरुवात जर करायची असेल तुम्हाला तर ब्लॉगिंगपासून करा, कारण कसं आहे माहिती का, फेस व्हॅल्यू होणं जास्त गरजेचं आहे. लोक तुम्हाला तुमच्या कामामुळे, तुमच्या चेहऱ्यामुळे ओळखायला लागले तर तुम्ही पटकन ग्रो होता. आता मी तर सुरुवातीचे 1-1.5 वर्ष फेस नाहीच दाखवलंच नव्हतं आणि रेसिपीपासून मी सुरुवात केली होती, पण रेसिपीला फार जास्त रिस्पॉन्स नाही मिळाला. तरीही मी कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवली, कंटिन्युटी मेंटेन ठेवली. 3 महिने सलग मी व्हिडिओ टाकले. कधी कधी तरी मी 2-2 व्हिडिओ टाकायचे, दिवसाचे 2-2 व्हिडिओ टाकायचे. आणि त्यामध्येच माझा कडाकणीचा जो व्हिडिओ होता तो व्हायरल झाला की गोड कडाकणी जे आहे दसऱ्याच्या वेळेला आपण करतो आणि तो ट्रेंडिंगचा विषय होता आणि तो व्हिडिओ माझा व्हायरल झाला. त्याच्या थ्रू मला 1000 सबस्क्रायबर्स आणि वॉच टाईम मिळाला. वॉच टाईम माझा आधी 8-10 दिवस कंप्लीट झाला होता, पण सबस्क्रायबर्ससाठी मला थोडं वाट बघावी लागली होती. मला एका त्या व्हिडिओच्या थ्रू माझ्यामध्ये 800-900 सबस्क्रायबर्स मिळाले. 100 सबस्क्रायबर्स पूर्ण होण्यासाठी मी शॉर्ट व्हिडिओचा आधार घेतला आणि त्यानंतर माझं अगदी 2 दिवसामध्ये चॅनल मॉनिटाईजसुद्धा झालं. आता त्यानंतर जे $10 कंप्लीट होतात त्यासाठी मात्र मला 11 महिने लागले. 11 महिन्यानंतर माझा पिन आला, मी व्हेरीफाय केलं जो काय ॲड्रेस वगैरे होता तो. त्यानंतर मी कंटिन्युअस व्हिडिओ टाकत गेले, टाकत गेले, पण व्हिडिओ कोणताच <laughs> व्हायरल नाही गेला ॲक्च्युली. आणि मी खूप गॅप घेतला, मात्र खूप जास्त म्हणजे लिटरली 2-2 महिने मी गॅप घेतला. कारण कसं आहे, व्हिडिओला रिस्पॉन्स चांगला मिळाला, वॉच टाईम चांगला मिळाला, एंगेजमेंट चांगली मिळाली तर ऑडियन्सला सुद्धा बघण्यात जास्त इंटरेस्ट येतो आणि आपल्याला सुद्धा उत्साह वाटतो, आनंद वाटतो की बाबा ठीक आहे, आपलं काम ऑडियन्सला आवडतंय, आपण लोकांपर्यंत पोहोचतोय, तर आपण चांगल्या पद्धतीने प्रेझेंट करू शकतो. पण तसं काहीच नाही झालं. 10 आणि 20 व्ह्यूज यायचे आणि सबस्क्रायबर्स मात्र जास्त होते, 1000 1500 सबस्क्रायबर्स होते माझे, पण तरीसुद्धा म्हणजे इतका फारसा रिस्पॉन्स नाही मिळत. त्यानंतर मी असंच स्क्रोल करत होते यूट्यूब आणि माझ्यासमोर एक व्हिडिओ आला. त्याला म्हणजे ॲड एक्स्ट्रा लावायचे असते हे मला माहिती नव्हतं आणि ते 2 वर्ष मला माहिती नव्हतं. नाहीतर एक्स्ट्रा जर आपण ॲड लावला ना की एक्स्ट्रा पेमेंट आपल्याला मिळतं आणि हे तर माहितीच नव्हतं. आणि आता तर ॲटोमॅटिक ॲड लागतात, त्यावेळेला मॅन्युअली लागत होत्या ॲड्स. आणि त्यावरती मी एक व्हिडिओ बनवला की मी यूट्यूब चॅनल सुरू करून खूप जास्त मोठी चूक केली वगैरे या सगळ्या गोष्टी, आणि तो व्हिडिओ व्हायरल गेला. माझ्या मते 1 लाख प्लस त्याला व्ह्यूज आले. त्या एका व्हिडिओच्या थ्रू मला 600 प्लस सबस्क्रायबर्स मिळाले आणि एका दिवसामध्ये माझे $50 मला मिळाले. म्हणजे तुम्ही बघू शकताय जर यूट्यूबमध्ये टिकून राहायचं असेल आणि पहिली गोष्ट तर पटकन सक्सेस मिळेल, पटकन व्हायरल जायला पाहिजे, पटकन जो क्रायटेरिया आहे तो कंप्लीट व्हायला पाहिजे, ही अपेक्षा ठेवणं म्हणजे मूर्खपणाचं आहे, हे लक्षात ठेवा. कारण सोशल मीडिया प्लॅटफॉर्म हा असा आहे की इथे कधी कोणी झिरोपासून हिरो होईल काहीच आपण सांगू शकत नाही. फक्त ह्यामध्ये टिकून राहायचं असेल, ह्यामध्ये सक्सेस हवा असेल तर कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं जास्त गरजेचं आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्युटी पाहिजे. आमच्यासारखा गॅप घेतला तर काहीही उपयोग नाही. तुम्ही 2 दिवसाचा गॅप घेतला तर 2 दिवसच लागतात पुन्हा चॅनल जो ऑडियन्स रिटेन्शन असेल किंवा इतर सगळ्या गोष्टी आहेत त्या वाढण्यासाठी. त्यामुळे गॅप नका घेऊ. पण कधी कधी वाटतं की खरंच खूप कंटाळा आला, इतका आपण कष्ट घेतोय आणि काहीच त्याचा फायदा होत नाही. त्यामुळे गॅप हा आपोआपच पडतो, कारण आपली मनस्थितीच होत नाही की बाबा आपण काहीतरी करूया, व्हिडिओ टाकूयात वगैरे. कारण रिस्पॉन्स मिळाल्यानंतर ऑफकोर्स एक हाऊस येते किंवा उत्साह वाढतो की बाबा नाही, व्हिडिओ आपल्याला टाकणं जास्त गरजेचं आहे. ठीक आहे, आता पहिल्याच काही काही जणांचा पहिला व्हिडिओ व्हायरल जातो, पण त्यानंतर व्ह्यूज नाही येत. आता असं का होतं? कारण एक तो पर्टिक्युलर व्हिडिओसाठीच ते ऑडियन्स आलेले असते. त्यानंतर तसाच जर कॉन्टेंट तुम्ही तसाच व्हिडिओ जर बनवला तर ती ऑडियन्स त्या व्हिडिओला सुद्धा तितकीच येईल. पण त्याच्या संदर्भात तसा व्हिडिओ नाही बनवला तर ती ऑडियन्स जी काही आहे एका व्हिडिओपुरती आलेली, तर ती दुसऱ्या व्हिडिओला म्हणजे फारसा रिस्पॉन्स नाही देणार. आता माझंच बघा तुम्ही, माझी सगळी जी 1000 ऑडियन्स आहे रेसिपीची आहे, पण त्यांना फक्त त्या कडाकणीमध्ये जास्त इंटरेस्ट होता की कडाकणीचा व्हिडिओ व्हायरल गेलेला होता, त्यामध्ये इंटरेस्ट होता. आणि बाकीच्या व्हिडिओना तुम्ही बघू शकता व्ह्यूज काहीच नव्हते, कारण तो ट्रेंडिंगचा एकतर विषय होता. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नवीन ज्या मॅरिड, नवीन लग्न झालेल्या ज्या असतात त्यांना पाहिजेच असतं ना की बाबा हां आता सणवार आलेला आहे, या सणादिवशी हे करायचं असतं, हा पदार्थ करायचा असतो, तर आपल्याला रेसिपी हवी असते, तर त्या पद्धतीची ती ऑडियन्स येते. I hope की मला काय बोलायचं आहे हे तुम्हाला समजलं असेल. आता व्हिडिओ व्हायरल झालं न, व्हिडिओ व्हायरल जाणं न जाणं हे आपल्या हातामध्ये नाही आहे. आपण चांगला कॉन्टेंट देणं हे आपल्या हातामध्ये आहे. आणि मी तर हेच सांगेन की सुरुवातीला काहीही इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही. आपल्याला नाही माहिती की यूट्यूबमध्ये यश मिळेल नाही मिळेल. मला 3 वर्ष पूर्ण होत आहेत नेक्स्ट मंथमध्ये, पण मी फार इन्व्हेस्टमेंट म्हणजे 200-400 रुपयाच्या वरती मी इन्व्हेस्टमेंट केलेलीच नाही आणि करणार सुद्धा नाही. कारण ॲटलिस्ट मी पहिलं पेमेंट तरी घेईन. पहिलं पेमेंट घेतल्यानंतर ठीक आहे, मी विचार करेन की बाबा नाही, ऑडियन्स बऱ्यापैकी रिस्पॉन्स देते आणि चांगला आपण हे करूया म्हणून त्यांच्यापर्यंत चांगला जो कॉन्टेंट आहे तो पोहोचवूया वगैरे. तरच मी पर्सनल तरी फायनान्शियली काहीही इन्व्हेस्टमेंट आहे ती केलेली नाही आहे. आणि व्हिडिओ व्हायरल जाण्यासाठी काय करावं लागेल हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर व्हिडिओ व्हायरल जाण्यासाठी काहीच करावं लागणार नाही आहे. तुम्ही सगळं सेटिंग लावून बघा, टायटल, थंबनेल ह्या सगळ्या गोष्टी बघा, काहीही उपयोग होणार नाही. कारण कसं आहे, जोपर्यंत तुमची फेस व्हॅल्यू होत नाही, जोपर्यंत तुम्ही तुमचे 3-4 व्हिडिओ असे मिलियन्समध्ये जात नाही तोपर्यंत तुम्ही लोकांपर्यंत नाही पोचू शकत. आणि आता तर सोपं झालेलं आहे, कारण शॉर्ट व्हिडिओच्या थ्रू आपण बऱ्यापैकी आपलं चॅनल ग्रो करू शकतो. हा एक मुद्दा आहे. सुरुवात करायची असेल शॉर्ट व्हिडिओपासून तुम्ही करू शकताय. ज्यावेळेला तुमचा सगळा क्रायटेरिया कंप्लीट होईल, तुमचं शॉर्ट व्हिडिओच्या थ्रू पेमेंट येईल, त्यावेळेला तुम्ही लॉंग व्हिडिओ बनवू शकताय, बऱ्यापैकी ऑडियन्स तुम्ही गेन करू शकताय. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्यावेळेला मी यूट्यूब चॅनल सुरू केलं होतं त्यावेळेला शॉर्ट व्हिडिओचा फंडा नव्हता, फक्त लॉंग व्हिडिओ होते आणि एक वर्षानंतर शॉर्ट व्हिडिओचं जे काय आहे ते आलेलं होतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, 90% जी ऑडियन्स आहे ती थंबनेल बघते. तुम्ही काय टायटल दिलं आहे किंवा डिस्क्रिप्शन कसं भरलेलं आहे किंवा टॅग काय दिलेले आहेत, हॅशटॅग काय दिलेले आहेत, काही काही मॅटर करत नाही. फक्त थंबनेल जे आहे ती 90% ऑडियन्स बघते. त्यामुळे थंबनेलवरती जास्त काम करा. तुमचा व्हिडिओ कसाही असू दे, कसाही, त्यामध्ये घेण्यासारखं काही नसू दे किंवा तुम्ही तत्तफप जरी केला व्हिडिओमध्ये तरी काही फारसा फरक नाही पडत. तुम्हाला क्लिक बेट मिळणं जास्त गरजेचं आहे, तरच व्हिडिओ बऱ्यापैकी व्हायरल जातो. आणि थंबनेलवरती काम करा हेच मी सांगेन. बाकी फार जो पापड पसारा आहे करायची गरज नाही आहे. मी तरी जितके माझे व्हिडिओ व्हायरल आहेत, टायटल, डिस्क्रिप्शन ह्या सगळ्या गोष्टी मी SU setting वगैरे ज्या आहे ते अजिबात लावलेलं नाही. थंबनेल आहे ना चांगलं, विषय संपला. आणि टायटल काहीही दिलं तरी चालतं, कारण कसं आहे, काहीही म्हणजे व्हिडिओच्या संदर्भात आलं असलं पाहिजे, व्हिडिओच्या रिलेटेड असलं पाहिजे. काहीही म्हटल्यावर काहीही द्याल तुम्ही, जसा व्हिडिओ असेल त्या पद्धतीने तुम्हाला ते द्यावं लागेल. तर तुम्ही थंबनेलवरती काम केलं ना तर नक्कीच तुम्ही बऱ्यापैकी ऑडियन्स जे आहे ते गेन करू शकताय. आता त्यानंतर दुसरी गोष्ट, तुम्ही सुरुवात करताना आता इथे बघू शकताय माझ्या चारही रूममध्ये भरपूर असा उजेड आहे, मला एक्स्ट्रा लाईटची गरज नाही आहे. नॅचरली जिथून उजेड येतो तिथून शूट करायला सुरुवात करा, कारण क्लॅरिटी चांगली येते, दिसताना ते लोकांना चांगलं दिसतं. पहिली गोष्ट तर अंधारात व्हिडिओ शूट केलं तर लोक बघणार काय, ठीक आहे. आपल्याला काहीतरी लोकांना दाखवायचं आहे, चांगल्या गोष्टी दाखवायच्या आहेत, तर त्या जिथून तुम्हाला सूर्यप्रकाश येतो, जिथून सूर्यप्रकाश म्हणजे चांगला व्ह्यू येतो, ठीक आहे, तुमचं जे फेस आहे ते व्यवस्थित दिसतं व्हिडिओमध्ये, तर तिथून तुम्ही सुरुवात करा व्हिडिओची. त्यानंतर तुम्ही काही केलं तरीही चालेल. आणि महत्त्वाचं म्हणजे कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे असं सगळे म्हणतात.
पण काही काही नाही, मी 2 महिन्यानंतर व्हिडिओ टाकला होता आणि तो माझा व्हायरल गेला आणि त्याच्या एका व्हिडिओच्या थ्रू मला $50 मिळाले. कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं ओके आहे, ते चॅनलसाठी ओके आहे, पण व्हिडिओ तुमचा याच कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवल्यामुळेच व्हिडिओ व्हायरल जाईल असं नाही सांगू शकत. त्यामुळे आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्म हा असा आहे की कधी कोणी स्टार बनेल, कधी कोणी झिरोपासून हिरो बनेल काहीही सांगू शकत नाही. त्यामुळे आपण आपलं काम करत राहायचं, एक ना एक दिवस सक्सेस नक्कीच मिळेल हे मनाच्या कोपऱ्यामध्ये कुठेतरी असं ठासायचं की नाही बाबा, एक ना एक दिवस सक्सेस नक्की मिळेल. आणि अपेक्षा नाही करायची की बाबा व्हिडिओ इतका छान बनवलेला आहे आणि व्हायरल जायलाच पाहिजे. नाही नाही नाही, अपेक्षाभंग होतो, खूप जास्त मोठा अपेक्षाभंग होतो, हे लक्षात ठेवा. तर आजचा व्हिडिओ हा असा होता. तुम्हाला यातून नॉलेजेबल काही तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.